मन मंदिरा गजर भक्तीचा.
चरण संताचिया त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. शुक्लं ब्रह्म विचार सार परमा माध्यम जगद्व्यापिनी विना पुस्तकधारिणी भयदां जड्डंधकारापह हस्ते स्फाटिकमालिकां विदधतीं पद्मासने संस्थितां वंदे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिं प्रदा शारदां. महायोगपीठे तटे भीमरथ्यां मुरुं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं नीलांबुजश्यामलकोमलांगं सीतासमारोपितवामभागं पानोमासायतचारुचापं नमामि रामं रघुवंशनाथं. जय जय श्री राधारमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित्तचोर प्रभू, जय जय माखन चोर. जयांचे केले स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची बंधू श्री चरण श्री गुरुचे ते नमस्कारुनी आता. उपजोनिया पुढते येवो काला खाऊ दही भात वैकुंठितो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी चिंतन रूपे सेवेकरता निवडलेला अभंग याचे यावत भूतलावर जन्माला आलेल्या जडजीवाचा उद्धार करण्याकरिता आपला देह अखंड जिजीवणारे वितराग संपन्न पंचमी निर्माते महाराष्ट्र भूषण देहू निवासी जगद्गुरु जगदवंदनीय सकलकंठभूषित ज्ञानेशप्रिय जगद्गुरु तुकोबाराय यांचा उत्कृष्ट असा चार चरणाचा काल्याच्या प्रकरणातील अभंग सेवेकरता निवडलेला आहे. या अभंगावर यथामती यथावकाश जसे जमेल अशा प्रकारे करण्याचा आवाज थोडा कमी करा, जशी जमेल अशा प्रकारे अल्पशा वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करूयात. सेवेपूर्वी दीर्घसा परिहार द्यायचा तो म्हणजे असा पुण्यभूमी पावनक्षेत्र निंभोरा. दीर्घसा याच्यासाठी मोठा कार्यक्रम आहे, आहे की नाही? अल्पसा परिहार अल्प ठिकाणी आहे की नाही? दीर्घसा परिहार देणं गरजेचं आहे. पुण्यभूमी पावनक्षेत्र निंभोरा या आपल्या गावामध्ये भगवान पंढरीश परमात्म्याच्या असीम कृपेने, साधू संतांच्या कृपा आशीर्वादाने, वैकुंठवासी नरहरी महाराज वासाडीकर यांच्या प्रेरणेने आता ज्यांचं शुभ आगमन झालं ते आमच्या हरिभक्तपरायण परमार्थ प्रेमी भागवत महाराज आव्हाळे वासाडीकर यांच्या अध्यक्षतेखाली आणि आपल्या गावचे परममित्र ज्ञानेश्वर महाराज वाघ निंभोरा यांच्या मार्गदर्शनाने आणि गावकरी मंडळी आणि परिसरातील मंडळीच्या सहकार्याने आणि गुणीजनांच्या उपस्थितीमध्ये सुरू असणारा हा फिरता नारळी अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण तथा भावार्थ रामायण सोहळा आणि कीर्तन महोत्सव आणि या महोत्सवातील ही काल्याची सेवा परमभाग्याने माझ्यासारख्या छोट्याशा महाराजाकडे आलेली आहे.
त्यानिमित्तानं सर्व गावकरी मंडळी, महाराज मंडळींना मी धन्यवाद देतो. आताच आपण ज्यांची सुंदर चाल ऐकली, मला तर वाटत होतं गायनच ऐकत राहावं, काय गोड आवाज आहे, यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा सर्व. अतिशय सुंदर. नाभिषेको सिंहस्य, सिंहाचा कधी राज्याभिषेक करायची गरज नसते, तो जंगलचा राजा आहे, तो त्याच्या कर्तृत्वानं राजा होत असतो महाराज, आहे की नाही? म्हणून एक बोलतो वाक्य कळलं तर आवडलं तर बघा, सिंहासन की चिंता मत करो, सिंहासन की चिंता मत करो, सिंह बन के चलो, जहां बैठोगे वहां सिंहासन तयार होगा. महाराज सिंह होऊन जर चालला तर त्याला सिंहासन देण्याची गरज नाही, बसाल तिथं सिंहासन आहे त्याला, लक्षात ठेवा. मग सिंह होऊन चालणं गरजेचं आहे. म्हणून दोन्ही गायनाचार्य सर्वच महाराज मंडळी, काहींचे नावं माहिती आहे, काहींचे माहिती नाही, म्हणून मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या सर्वांच्या चरणी विनम्र अभिवादन आणि सेवेला सुरुवात. विठाला विठाला. सेवेकरता निवडलेला अभंग तुकोबारायांचा आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज अभंगामध्ये गोकुळातलं वर्णन करतात, काल्याचं वर्णन करतात. जरा लक्ष द्या. उपजोनिया पुढती येऊ, महाराज म्हणतात आम्ही पुन्हा जन्माला येऊ. लक्ष देऊन ऐका बरं का, कशासाठी? तर काला खाऊ दही भात, दही भाताचा काला खाण्यासाठी आम्ही पुन्हा जन्माला येऊ. महाराज ज्या अर्थी तुम्ही इथं येऊ म्हणता त्या अर्थी तुम्ही जिथं राहता तिथं काला नाही का? महाराज म्हणले आमच्या वासाडीला काला असतात, आम्ही निंबोऱ्याला कशाला आलो असतो? वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे, काल्याचे कवळ वैकुंठामध्ये नाही. का नाही याचं उत्तर मी तुम्हाला नंतर सांगतो. पहिल्यांदा एवढं लक्षात ठेवा, वैकुंठात काला नाही. वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे, काल्याचे कवळ वैकुंठामध्ये नाही, म्हणून आम्ही या मृत्यू लोकात येऊन काला करू. ठीक आहे महाराज, तुम्ही इथं येऊन काला करणार, मग एकटे खाणार का? महाराज म्हणले नाही, मी जो काला करणार तो एकमेकाच्या मुखात घालणार. एकमेका देऊ मुखी सुखे घालू हुंबरी. ऐका, मी जो काला करणार तो एकमेकाच्या मुखात घालणार आहे. ठीक आहे महाराज, तुम्ही इथं येऊन काला करणार, चांगली गोष्ट आहे, मग तुम्ही काला नेमका कोणत्या धाब्यावर करणार? महाराज म्हणले धाब्यावर कालवा होत असतो, काला होत नसतो. काला करण्यासाठी वाळवंट पाहिजे. तुका म्हणे वाळवंट बर्वे नीट उत्तम. वैकुंठामध्ये लक्ष देऊन ऐका, काला नाही, तो काला वाळवंटामध्ये आहे. वाळवंट म्हणजे काय? ज्याचं विकाररहित हृदय आहे अशाच्या हृदयाला वाळवंट म्हणतात, आणि अशाच्या हृदयात काला होत असतो. म्हणून वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे, काल्याचे कवळ वैकुंठामध्ये नाही, असा अभंगाचा शब्दशः सरळ माझ्या बुद्धीप्रमाणे अर्थ आहे. विठाला विठाला.
सज्जनो, वारकरी संप्रदायाचा कोणताही सप्ताह म्हणलं की त्याची सांगता समारोप हा काल्याच्या कीर्तनानं असतो. काल्याचं कीर्तन म्हणजे समारोपाचं कीर्तन. जसं मंदिराच्या सर्व बाजूचं वर्णन वेगळं असतं आणि कलशाला वेगळं स्थान असतं, तसं वारकरी संप्रदायाच्या सप्ताहामध्ये काल्याच्या कीर्तनाला कलशाचं स्थान आहे. बोलत चला, मंदिर पूर्ण झालं हे आपण कधी म्हणू शकतो? बोला बोला बोला. कलशारोहण झाल्यावर, आहे की नाही? कलशारोहणाशिवाय मंदिराला पूर्णत्व नाही, तसं काल्याच्या कीर्तनाशिवाय सप्ताहाला पूर्णत्व नाही. नदीचं वाहन कुठपर्यंत असतं? जोपर्यंत वढ्याला जाऊन मिळत नाही तोपर्यंत. बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? जे बरोबर आहे म्हणतात त्यांनी प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नका. नदीचं वाहन कुठपर्यंत? समुद्रापर्यंत, आहे की नाही? समुद्र मापम प्रविशंती यद्वत तुका म्हणे गंगा सागर संगमी, अवघ्या झाल्या उर्मी एकमय किंवा एकसव. नदीने समुद्राला जाऊन मिळणं तिथं तिचं पूर्णत्व आहे. तसं काल्याचं कीर्तन हे सप्ताहाचं पूर्णत्व आहे. विठाला विठाला. काला म्हणजे नेमकं काय, जरा लक्ष देऊन ऐका बरं का. तुकाराम महाराज म्हणतात आम्ही पुन्हा जन्माला येऊ. लक्ष देऊन ऐका, तो काल्याचा प्रसादच आपल्याला मिळणार आहे. रोजचं कीर्तन वेगळं आणि आजचं कीर्तन वेगळं. रोजच्या कीर्तनात कीर्तनकार बिनधास्तपणे सर्व विषयाला अनुसरून बोलू शकतो, पण आजच्या कीर्तनामध्ये कीर्तनकाराला काही बंधन आहेत. काय करायचं असतं आजच्या कीर्तनात?
चरित्र ते उच्चार
बॉल खाली पडू दे ना, टाकला की शिक्षच मारायला लागले. लक्षात ठेवा. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. भगवान श्रीकृष्णानं गोकुळामध्ये जे चरित्र केलं, ऐकताय ना माया हो, जरा व्यवस्थित बसा, शांत बसा, चलबिचल करू नका, शांत बसा. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. भगवान श्रीकृष्णानं गोकुळामध्ये जे चरित्र केलं त्या चरित्राचा आपल्याला सप्रेम उच्चार करायचा, आचार करायचा नाही. आचार आंब्याचा करा, आचार म्हणजे लोणचं आहे. आचार करत असताना रामाच्या चरित्राचा करायचा आणि उच्चार करत असताना भगवान श्रीकृष्णाच्या चरित्राचा करायचा. का? जरा लक्ष द्या. भगवान श्रीकृष्णासारखं राहणं कोणाला शक्य नाही. भगवान श्रीकृष्णासारखं राहणं शक्य नाही म्हणून याचा उच्चार करायचा. रामासारखं राहणं शक्य आहे म्हणून त्याचा आचार करायचा. भगवान श्रीकृष्णासारखं राहणं शक्य आहे का? किती बायका होत्या भगवान श्रीकृष्णाला? बोला बोला. 16,108. आपल्या एकीनच फासोळ्या उघड्या पाडल्या, दुसरी गेल्या होतं मडच न्यायचं काम आहे, बरोबर आहे का नाही? म्हणून आपण त्याचा उच्चारच करायचा, आचार करायचा नाही. रामाच्या चरित्राचा आचार करायचा. म्हणून देवानं जे चरित्र केलं या चरित्राचा आपल्याला सप्रेम उच्चार करायचा. पण कोणत्या केले देवे गोकुळी, गोकुळात जे चरित्र केलं त्या चरित्राचा सप्रेम आपल्याला उच्चार करायचा आहे. विठाला विठाला. त्या अगोदर अभंगाचा धावत्या वेगात आपल्याला अर्थ पाहायचा. तुकाराम महाराज म्हणतात आम्ही पुन्हा जन्माला येऊ. जरा लक्ष देऊन ऐका. उपजोनिया पुढती येऊ काला खाऊ दही भात. तुकाराम महाराज म्हणतात आम्ही पुन्हा जन्माला येऊ. लक्ष देऊन ऐका बरं का. ज्या अर्थी तुकाराम महाराज पुन्हा येऊ म्हणतात, लक्ष देऊन ऐकताय का? त्या अर्थी येणं त्यांच्या हातात आहे का नाही आपण पहिलं पाहिलं पाहिजे. बरेच लोक म्हणतात आम्ही पुन्हा येऊ, पुन्हा येऊ, पुन्हा येऊ, पण येणं त्याच्या हातात नाही. कळलं का माझं बोलणं? त्यांचं येणं त्यांच्या हातामध्ये नाही. तुकाराम महाराज म्हणतात आम्ही पुन्हा जन्माला येऊ, उपजोनिया पुढती येऊ. जरा लक्ष द्या. ज्या अर्थी तुकाराम महाराज येऊ म्हणतात त्या अर्थी त्यांना या नरदेहाची किंमत कळालेली असावी, बरोबर आहे? ज्या अर्थी तुकाराम महाराज इथं येऊ म्हणतात त्या अर्थी त्यांना नरदेहाची किंमत कळाली असावी, हा पहिला मुद्दा. ज्या अर्थी येऊ म्हणतात त्या अर्थी अगोदर ते हजर होते, हा दुसरा मुद्दा. जरा लक्ष द्या बघा. आपण जर या मानवी जीवनाचा विचार केला, या भूतलावर सगळ्यांचा जर विचार केला तर चार प्रकार पडतात बघा. नरदेहाची किंमत कळाली म्हणून महाराज म्हणतात आम्ही पुन्हा जन्माला येऊ. काहींना नरदेह मिळालाही नाही, कळाला नाही, असा एक वर्ग आहे. जरा लक्ष द्या. काहीला नरदेह मिळालाही नाही आणि कळालाही नाही, असा एक वर्ग आहे. काहीला कळाला सुद्धा मिळाला सुद्धा, असा एक वर्ग आहे. काहीला मिळाला पण कळाला नाही आणि काहीला कळाला पण मिळाला नाही. तुम्हाला कळालं का नाही मला माहिती नाही. पुन्हा काहीला नरदेह मिळालाही नाही आणि कळालाही नाही, काहीला मिळाला पण कळाला नाही, काहीला कळाला पण मिळाला नाही आणि काहीला मिळाला सुद्धा आणि कळाला सुद्धा. आपण कोणत्या वर्गात आहे आपण तपासा. काहींना नरदेह मिळालाही नाही आणि कळालाही नाही. कुत्र्या मांजराला डुकराला नरदेह मिळालाही नाही आणि कळालाही नाही आणि मिळावा अशी अपेक्षाही नाही. कुत्रं मांजरं डुकरं आहे त्या परिस्थितीत सुखी आहे महाराज. वाक्य बोलतो ऐका, गटर का पानी भी अच्छा होता है लेकिन नजर सुअर की चाहिए.
कळतं का माझं बोलणं तुम्हाला? गटाराचं पाणी चांगलं आहे, फक्त डुकराच्या नजरेनं पाहण्याची गरज आहे. कळलं का माझं बोलणं? म्हणून नजर बदलो नजारे बदल जाएंगे, सोच बदलो सितारे बदल जाएंगे, कश्ती बदलने की जरूरत नहीं तुम्हें, खाली रुख बदलो किनारे बदल जाएंगे. नाव बदलण्याची गरज नाही महाराज. लक्षात, दृष्टी सृष्टी न्याय म्हणतात ना भागवत बाबा. देवानं बनवलेली सृष्टी कुणाला त्रासच देत नाही महाराज. आपण कोणत्या नजरेने पाहतो ते आपल्याला अवलंबून आहे. विठाला विठाला. कुत्र मांजरं डुकरं आहे त्या परिस्थितीत सुखी आहेत, म्हणून त्यांना काही या नरदेहाची अपेक्षा नाही. म्हणजे नरदेह त्यांना मिळालाही नाही आणि कळाला सुद्धा नाही, असा एक वर्ग आहे. दुसरा मुद्दा आहे, नरदेह कळाला पण मिळाला नाही, त्याच्यात देवादिकांचा नंबर लागतो. नरदेह कळाला पण मिळाला नाही, म्हणून स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा मृत्युलोकी व्हावा जन्मा. कारण मृत्युलोकी काय होतं?
नारायण नामे होऊ जीवन मुक्त, नारायण नामे होऊ जीवन मुक्त,
वा वा. नारायण नामे नारायण नामे होऊ जीवनमुक्त, कीर्तनी अनंत गाऊ गीती. लक्ष देऊन ऐका, या नरदेहात आल्यानंतर आपल्याला त्या भगवंत स्वरूपाला प्राप्त होता येतं. एक मला म्हणे महाराज हे पारायण किती दिवस करायचं हो? सारखं सारखं तीच ज्ञानेश्वरी तेच वाचायचं, किती दिवस पारायण किती दिवस करायचं? म्हणलं माणूस जोपर्यंत नारायण होत नाही तोपर्यंत पारायण करायचं असतं. लक्षात ठेवा.
म्हणून नारायण नामे होऊ जीवनमुक्त. या नरदेहात आल्यानंतर लक्ष द्या, नर करणी करे सो नरका नारायण हो जाय, ही ताकद या नरदेहात आहे. त्यांना कळाला पण मिळाला नाही. देवादिकांना नरदेह कळाला पण मिळाला नाही. आणि लक्ष देऊन ऐका, तिसरा मुद्दा आहे, आपण नरदेह मिळाला पण कळाला नाही. आपल्याला जर नरदेहाची किंमत कळाली असती, माझ्याकडे लक्ष द्या, आपल्याला जर नरदेहाची किंमत कळाली असती तर आपण दारू पिऊन आयुष्याची बरबादी केली नसती. आपल्याला नरदेहाची किंमत कळाली का सांगा बघा. एक दात पडला, चांगला दात बसवाय 10,000 रुपये लागतात. देवानं आपल्याला 32 दिले आणि आपण बिड्या पिऊ पिऊ पडली. किंमत आहे या नरदेहाची. ऐका, शास्त्रज्ञाने साधारणतः 220 करोड एवढी आपल्या शरीराची किंमत आहे. किती सुंदर बनवलं देवाने आपल्याला बघा. एखादा लहान पोरगं जर दिसायला सुंदर असलं ना माय, तर लोक त्याच्या सुंदरतेचं कौतुक करतात, वाव क्या बात है, काय सुंदर आहे. ऐका, कधी विचार करायचा, हा मुलगा जर एवढा सुंदर आहे तर याला ज्या देवानं बनवलं तो देव किती सुंदर असेल. म्हणतात ना, जिसकी रचना इतनी सुंदर वो कितना सुंदर होगा. नाम तुम्हारा तारनहारा, कब तेरा दर्शन होगा, जिसकी रचना इतनी सुंदर वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा. दीन दयाल दया के सागर, जग में नाम तुम्हारा है, तुम बिन मेरे बाल कृष्ण प्रभु कोई नहीं हमारा है. भव से पार उतरना हमें तो तेरा ही आना होगा. जिसकी रचना इतनी सुंदर वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा.
क्या बात.
ज्याची रचना एवढी सुंदर आहे तो देव किती सुंदर असेल. किती सुंदर बनवलं देवाने आपल्याला. पाहिजे तिथं सगळ्या गोष्टी दिल्या ना. इथं तोंड दिलं, इथं नाक दिलं, इथं डोळे दिले, इथं कान दिले, ह्या कानाला वरून हे टरफलं दिले. ह्या वरच्या शोची काय गरज होती? ऐकू छिद्रांनी येतं ना, वरचा शो कशाला दिला? देवाला माहीत होतं पुढं चालून कोरोना येणार आहे, लोकाला मास्क लावावं लागणार आहे, मग ते अटकवता यावं म्हणून त्याचं बी नियोजन. नाही तर कुठं लावला असता मास्क तुम्ही मला सांगा बरं. अहो हे ठरूनच हे सगळं देवाने केलेल्या गोष्टी, बरोबर. इथं तोंड, इथं नाक, तोंडाच्याच वर नाक दिलं. नाक पाठीला मोकळी जागा होती ना, पाठीला द्यायचं होतं, नाही तर गुडघ्याला द्यायचं होतं. पण जेवताना अगोदर नाक तपासत असतं, घास तोंडात घालायच्या लायकीचा आहे का, असला तर इन, नाही तर आउट, आत नाही तर बाहेर. आणि नाक इथं असतं गुडघ्याला तर घास मोडायचा, दाखवायचा, खायचा, कष्ट लागले असते. म्हणून नाकाचं नियोजन तोंडाच्या वर केलं. बरं, या नाकाला दोन सायलेन्सर दिले. ह्या नळ्या ह्या अशा खालीच का दिल्या बुवा, अशा उभ्या का दिल्या नाही? विचार करायला काय हरकत आहे. आज देवाला माहीत होतं लोक कीर्तनात नीट बसत नाही, नळ्या जर वर असत्या तर बसल्या बसल्या एकूण एकाच्या नळ्यात माती भरली असती लोकांनी, म्हणून देवानं खाली दाबून दिल्या. याला हे कातड्याचं प्लास्टरही केलं, बरोबर आहे की नाही? लक्षात ठेवा, एवढं सुंदर त्या देवाने आपल्याला बनवलं. ते कशासाठी? देवे दिला दे भजना गोमटी, देवे दिला देह भजना गुमता, देवे दिला देह भजना गुमता, देवे दिला देह भजना गुमता,
देवे दिला देह भजना गुमता, देवे दिला देह भजना गुमता, देवे दिला देह भजना गुमता, देवे दिला देह भजना गुमता.
तो या झाला फाटा बाधिकेचा, तो या झाला फाटा बाधिकेचा, तो या झाला फाटा बाधिकेचा, देवे दिला देह भजना गुमता, देवे दिला देह भजना गुमता,
भजना गुमता, देवे दिला देह भजना गुमता, भजना गुमता.
देवे दिला देह हो भजना गुमता. देवानं आपल्याला सुंदर नरदेह दिला, कशासाठी? बोला बोला, भजनासाठी. आपण उपयोग कशासाठी करतो? भोजनासाठी. एखाद्याला म्हणलं भागवत बाबा का हो आपण कशाला जन्माला, ते म्हणतो काय खरं नाही हो महाराज, खाया पियाचं आयुष करायची, मेलं की गेलं. खाणं पिणं तर कुत्र्या मांजराच्या डुकराच्या जन्मात आहे, बरोबर आहे ना? नाही तरी काय थोडी श्वान शुकरे.
श्वान शुकरे बापुडी.
अरे मग फायदा काय? कोणी म्हणाल मी घर बांधलं, ज्या चिमणीला हातपाय नाही ती बी खोपा बांधती ना. कोणी मला पोरग झालं, तुला वर्षात एक झालं, डुकरनील एका टायमाला 12 होतात, चल बोल. बरोबरी कुत्र्या मांजराची बी संसारात आपण करत नाही महाराज, लक्षात ठेवा. फक्त एवढंच आहे, याच देही घडी देवाचे भजन किंवा चिंतन अनेक हे ज्ञान. कुत्र्या मांजराच्या डुकराच्या जन्मात गेल्यावर भजन करता येत नाही. माया हो, तुम्ही असं पाहिलं का एखाद्या म्हशीने एकादश धरलेली? हा, धरतात का म्हशी एकादशी? म्हशी एकादश धरतात का? म्हशी एकादश धरतात का? तिला काय एकादश कळणार आहे त्या म्हशीला? विठाला विठाला या नरदेहाला ही सिस्टीम आहे, बरोबर आहे. आणि या नरदेहात येऊन भजन नाही झालं तर मग फायदा आहे का? नरदेह मिळाला पण कळाला नाही ना आपल्याला. लक्षात ठेवा बघा. थोडं थोडं पुढे जरा पुढे या, या पुढे पुढे या, पुढे पुढे सरका सरका, सरकल्यावानी करू नका, सरका सरका पुढे, तुम्ही पण सरका. पुरुष मंडळ मौरया हा मौरया, विठाला विठाला.
मौर मौर वा विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हे बघा, आपापल्या पक्षातच सरका, पक्ष बदलून नका जाऊ दुसरीकडे, जाग्यावर सरका, उठून पुढे येऊ नका. हा नुसतं थोडं थोडं सरका, लक्ष द्या बघा. लवकर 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 चला. हा, सांगणारी कमी व्हा, सरकणारी जास्त व्हा. विठाला विठाला. मग आपल्याला नरदेह मिळाला, जरा लक्ष द्या माझ्याकडे. नरदेह मिळाला पण कळाला नाही. मी सुंदर सांगेल तुम्हाला, लक्ष देऊन ऐका बरं का. या नरदेहात आल्यानंतर भजन झालं पाहिजे. जेवून आलात का तुम्ही? बोला बोला, जेवून आलात का? नाही. बरं, जेवण कीर्तन झाल्यावर जेवणार आहात का? बोला बोला, जेवणार आहात. संध्याकाळी जेवणार आहेत का? जेवणार आहात. ऐका, शरीर के लिए जैसा भोजन आवश्यक है स्वामी जी, शरीर के लिए जैसा भोजन आवश्यक है, आत्मा के लिए वैसा भजन आवश्यक है. शरीर चालण्यासाठी जसं जेवण गरजेचं आहे तसं आत्मसुखासाठी भजन गरजेचं आहे. म्हणून म्हणतात ना, कधी लागेल रे वेड्या तुला त्या गोडी अभंगाची, कधी लागेल रे वेड्या तुला त्या गोडी अभंगाची, बघून घे सावळी मूर्ती सख्या त्या पांडुरंगाची, मनोभावे भजन तू कर प्रभूच्या लाग चरणाला, प्रभूच्या लाग चरणाला, करून घे भक्तीने शुद्धी तुझ्या त्या कधी लागेल वेड्या तुला त्या गोडी अभंगाची, तुला त्या गोडी अभंगाची. आपल्याला भजनाची गोडी लागणं गरजेचे आहे.
मन मंदिरा गजर भक्तीचा.